हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, welcome to Mayu's life. आज आपण गावरान मटण आणि रस्सा बघणार आहोत. त्यासाठी मी Mutton स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्ये हळद, मीठ घालून त्याला एकत्र केलं. त्यानंतर आपण आता फोडणी देऊ. फोडणीसाठी पातेल्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये कांदा टाकला. कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतला. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एकजीव केलेलं Mutton टाकलं. छान असं परतून त्याच्यावर एक प्लेट झाकून ठेवली, कारण त्याच्यामध्ये असलेलं पाणी ते मुरून नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू. बघा, मटणामधलं पाणी सगळं मुरलेलं आहे. छान असं चेक करून घेतलं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं, जेणेकरून Mutton पटकन शिजेल. आणि त्याच्यावर एक प्लेट झाकून शिजायला ठेवलं. पातेल्यामध्ये Mutton शिजलं की त्याला चव वेगळीच येते. कुकरमध्ये पटकन शिजतं, पण थोडं चवीला वेगळं लागतं. आपण आता मसाल्याची प्रिपरेशन करू. मसाल्यामध्ये मी लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर, जिरे घेतले. त्यानंतर एक कांदाही घातला आणि मसाला करून घेतला. जोपर्यंत Mutton शिजते तोपर्यंत मसालाही रेडी झालेला आहे. आता रस्सा आपण करून घेऊ. रश्श्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल घालून त्याच्यामध्ये जो आपण मसाला केला आहे, ग्रेव्ही केलेली आहे, ती घातली. हा मसाला खूप वेळ भाजावा, म्हणजे त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत तो भाजला की त्याला टेस्ट छान येते. अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत आपण तो मसाला भाजायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण Mutton मसाला, त्यानंतर थोडा गरम मसाला, लाल तिखट, मीठ असे काही मसाले घालून घ्यायचे आणि त्यांनाही परतवायचं. छान एकजीव करून घ्यायचं आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपण जो अळणी रस्सा बाजूला केलेला आहे तो थोडा घालायचा आणि पुन्हा त्याला एकजीव करायचं. यातलं पाणी पूर्ण आटवून द्यायचं. हा मसाला जितका जास्त शिजेल तितकाच रस्सा जास्त टेस्टी होतो. त्यामुळे याला पूर्ण तेल सुटले की मगच आपण जो अळणी रस्सा आहे तो घालणार आहोत.
आपल्याला जितका रस्सा हवा आहे तितकं आळणी पाणी घालावं. त्यानंतर रश्श्याला उकळी येऊ द्यायची. रस्सा छान 5-10 मिनिटे शिजल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि झाला आपला रस्सा रेडी. बघा किती सुंदर दिसत आहे आणि कटही छान आलेला आहे. चला आता आपण Mutton
सुक्कं करू.
त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक कांदा उभा चिरून घातला. कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतला. लगेचच त्यामध्ये आपण मसाला केलेला आहे तो घातला. मसाला छान एकजीव करून घेतला आणि याही मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजलं. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, आपला Mutton मसाला, गरम मसाला आणि मीठ घातलं आणि सगळं एकजीव करून घेतलं. थोडं पाणी घालून त्याची ग्रेव्ही करून घेतली आणि ती ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत शिजवली. त्यानंतर त्यात मटणचे पीस घातले आणि त्यालाही एकत्र करून घेतलं. आपलं Mutton छान असं शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून त्याची ग्रेव्ही एक 5-10 मिनटं शिजू दिली आणि झालं आपलं Mutton रेडी. अशा पद्धतीने गावरान मटण करून बघा, खूपच टेस्टी लागतं. आणि माझी Recipe कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you for watching.